उठून जा, गादी उचलून घ्या.
उठू नका, थांबा. तर ज्यांचं मार्गदर्शन हरिभक्तपरायण वामन महाराज असतील, साध्य ज्यांची उपस्थिती पारायण व्यासपीठ हरिभक्तपरायण बाप्पू असतील, थांबा ना, हरिभक्तपरायण नाही नाही हा ना वामन महाराज, बाहेरगावचे दोन तीन लोक, पूजनीय नानाश्री आबा, तुम्ही सगळ्यांनी पाच लोकांच्या हातून भेटला की तो प्रसाद होतो असं आपलं मत आहे. तुम्ही सगळ्यांनी दे, सगळ्यांनी हात जोडा, बसणाऱ्यांनी हात जोडा, महिलांनी हात जोडा. टाळकरी माझ्या माई आबा म्हणा, शिंके लाविले दुरी
गेला
होतो तिघाचे मिवरी,
होतो तिघाचे निवरी, तुम्ही वारे दोहीकडे, मुख पसरोनी खडे, वहा तिच्या धारा,
तुम्ही वारे दोहीकडे, मुख पसरोनी खडे, वहा तिच्या धारा, डोहीच्या कोपरा खालून चित्रपाडा, तुका म्हणे हाती टोका, कोणी पडोने दे तुका, तुम्ही वारे दोहीकडे, मुख पसरोनी खडे, खालून
च्या कोपरा, तुका म्हणे हाती ठोका, नदी तुका, मुख पसरोनी खडे, मुख पसरोनी खडे.
वा, हळू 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 हळू, वा वा, ए बा, आ आ आ, गोपाल कृष्ण भगवान जय.
कृष्ण भगवान
वा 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 वा, करा एकत्र. वा वा, बस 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 बस, बसा. आता प्रसाद वाटायच्या अगोदर तुम्हाला काही सूचना आहे. नानासाहेब बसा, बाबा बसा. काय झालं तुमच्या ध्यानात आलं असेल आता, बोल नका थांबा. ही दही हंडी मी का फोडली नसेल तुमच्या ध्यानात आलं असेल. काय का बरं फोडली नसेल दही हंडी मी? हा, पैसा नाही रे, जास्त वर बांधलेल होती. आणि दुस नानासाहेब दुसरं खरं कारण मी दही हंडी का बरं फोडायचं टाळतो. आमच्या कजवाड्याला रात्री काला असतो, है ना, रात्री काला असतो. पोपट नाना कपालेश्वरकरांचं कीर्तन होतं. आता हे सुरेश भाऊ असे आमचे केसा टेलर सगळे कार्यकर्ते यांनी भल्ली घागर बांधली आणि अख्खं दही भरून दिलं, पातळ दही. पोपट नाना ते ब्रह्मचारी माणूस, आणि टाकली कधी टाकली पुरा दही. आणि आज आहे म्हातारा बसेल होता, पुरा दही ना, बाकीना प्रसाद घेत आणि बाकीना त्याला चाटेत. खरं आहे का खोटं आहे ते सांग, त्यांना विचारा. मी म्हणतो नाही भाऊ, आपण नाही म्हणतो. एक विनोद असतात सगळे. जागेवर प्रसाद होईल, काही सूचना असतील त्या सूचना होतील. सूचना चालू झाली की प्रसाद वाटायला सुरुवात करा. तोपर्यंत अभंग म्हणा. कंठी धरिला कृष्ण म्हणे अवघा जनी प्रकाश काला
वाटू एकामेका वैष्णव
अरे वाटून या ब्रह्मा तुझा उत्तम लोकाचा.
वाटू एकमेका वैष्णव निकास
तुका म्हणे भूमंडळे आम्ही बळे गिराजा.
आला वाटू एकमेका वैष्णव निकास
अरे बोलिले गेले पुरे वाचोनी उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
हे नाही उच्चारिता अधिकार तुला.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
तुका म्हणे ज्ञानेश्वरा राखा पायाची
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही
अरे आरती ज्ञानराजा.
हा कैवल्य तेजा सेवक साधू संत मन वेदना माझा ज्ञान राजा.
उपरे जाण हित कोण अवतारा.
अवतार पांडुरंगा नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा.
हे प्रगट भये बोले.
विश्व ब्रह्माची गेले राम जनार्दन चरणी मस्तक ठेवले आरती ज्ञान राजा.
आरती तुकारामा स्वामी सद्गुरुधामा.
स्वामी पाय दाखवे आम्हा तुकाराम.
का घडे सागरात का शांत
विषया तुकोबाजे अभंग रचिले आरती तुकारामा. सद्गुरुधामा सच्चिदानंद मूर्ती पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा.
हे तुझता चोलले से ब्रह्म तुका
चरणी मस्तक ठेवले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरुधामा सच्चिदानंद पाय दाखवे आम्हा आरती तुकारामा. विठ्ठल रखुमाई रघुनाथ
माग नेते एक तुझ प्रती आहे.
देशी तरी पाहे पांडुरंगा
या संताशी निर्वी हेची मदते.
आणि तुझे काही न मागोदा.
तुका म्हणे आता उदार तू होई.
मज ठेवी पाय
या संताशी निर्वी हेची मदते.
आणि तुझे.
पुंडलिक वरदे हरिविठ्ठल. श्री ज्ञानदेव तुकाराम. श्री पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, जगद्गुरु श्री तुकाराम महाराज, जोग महाराज की जय.